shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. amavasya तिथीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ही तिथी जगाचा पालनहार विष्णू आणि पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. मे महिना म्हणजे मराठी पंचांगानुसार चैत्र महिना पितरांच्या पूजेला समर्पित आहे. या महिन्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चैत्र अमावस्येला खूप महत्त्व आहे. ही अमावस्या पितरांना समर्पित आहे. तसं ही अमावस्या काल म्हणजे सात मे रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी प्रारंभ झालेली आहे. तर आज आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. पण उदयतिथीनुसार आजच आठ मे रोजी चैत्र अमावस्या साजरी केली जाणार आहे. चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरतात. या दिवशी दानधर्म करण्याला अधिक महत्त्व आहे. amavasya तिथीला गरीब लोकांना अन्नदान आणि पैसे दान केले पाहिजे. यासह तुम्ही कपडे, साखर, धान्य इत्यादी गोष्टींचेही दान करू शकता. या उपायाने पितृदोष दूर होत पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्ही पितृदोषाने त्रस्त असाल तर चैत्र अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावेत. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुम्हाला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर ही वस्तू जी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला दोन्ही उपाय करणं शक्य झालं तर दोन्हीही उपाय केले तर उत्तमच आहे. तर पहा, प्रखरातील प्रखर पितृदोष जर असेल तर घरामध्ये खूप समस्या असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक. आता शारीरिक समस्या असतील तर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहते आणि तिचा आजारपण काहीही केल्या दूर होत नाही. तुम्ही खूप औषधोपचार करता तरी देखील त्याला गुण येत नाही. घरामध्ये आलेला जो पैसा आहे तो त्या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता राहते. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये पैसा तर येतो पण तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने घराबाहेर निघून जातो. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. आणि प्रत्येकजण घरामध्ये पैसा यावा, तो टिकून राहावा यासाठी रात्रंदिवस कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. आपल्या कष्टाला, मेहनतीला तर पर्याय नसतोच, पण हे छोटे छोटे उपाय करून देखील आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणू शकतो.
याशिवाय आपल्या घरात असलेली मुलं, मग ती लहान असतील किंवा मोठी असतील, हट्टीपणा करतात, लहान मुलं किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांची प्रगती होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील जी करती व्यक्ती असते ती घरात आल्याबरोबर जर चिडचिड करत असेल, रागराग करत असेल, त्यांची प्रगती होत नसेल, नोकरी व्यवसायाविषयक समस्यांनी त्रस्त असेल तर अशा वेळेस त्यांना पितृदोष असू शकतो. पितृदोष असेल तर या समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येतात, तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये मंगल कार्य होत नाहीत, बऱ्याचशा जोडप्यांना लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही, कुटुंबामध्ये एकोपा नसतो, सतत वादविवाद भांडणं होतात, मग ती पती पत्नीमध्ये असलेली भांडणं असतील किंवा भावाभावामध्ये भांडणं होत असतील, आई मुलामध्ये होत असतील, तर जी ही कारणं आहेत ती मुळासकट नष्ट करण्यासाठी हे छोटे छोटे उपाय करून देखील तुम्ही पितृदोष संपूर्णपणे नष्ट करू शकता. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. शक्य झालं तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानच हा उपाय करावा, पण अगदीच तुम्हाला वेळ नसेल तर साडेसहापासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर मातीची पंती आपल्याकडे असते जी दिवाळीच्या वेळेस आपण घेतो, ती वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती या उपायासाठी तुम्ही वापरू शकता. आता या मातीच्या भांड्यामध्ये किंवा पंतीमध्ये तुम्हाला सगळ्यात आधी खाली अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ टाकायचे. तांदूळ पाहून घ्यायचे, तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला या उपायासाठी वापरायचे नाहीत. तर खाली बुडाशी आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. यासोबतच आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप लावून घ्यायचं आणि ही सेवा करायची आहे. कुठलीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो, त्यामुळे हे जे दिवे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती आपल्याला बसायचं आहे. आता जे मातीचं भांडं आपण घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूरच या उपायासाठी वापरा. आता जर तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण घरात भीमसेनी कापूर जाळल्याने सकारात्मक लहरीचा संचार जो आहे तो वाढतो, त्यामुळे तुम्ही भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये आणून ठेवा. भीमसेनी कापूर नसेलच तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. भीमसेनी कापूर असेल तर त्याच्या पाच वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि साध्या कापराच्या तुम्हाला सात वड्या घ्यायच्या आहेत.
आता या कापरावरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. यामुळे भीमसेनी कापूर जो आहे तो बराच वेळ प्रज्वलित राहतो. अगदी एक चमचा टाकला तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला दोन अख्ख्या लवंगा फूल असलेल्या यावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर दोन अखंड वेलची, ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, ते देखील ठेवायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे ती यावरती टाकायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी तसंही बऱ्याचशा तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती जी आहे ती जास्त असते आणि अमावस्येला पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय केले जातात. त्यामुळे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला असलेले पितृदोष किंवा आपल्या घरात असलेले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तिळाचं दान किंवा काळ्या तिळाचा वापर पितृदोष संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी केला जातो. म्हणून चिमूटभर का होईना आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. आता या दोन्ही वस्तू घेतल्यानंतर आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवरून तीन तीन वेळा ओवाळून घ्यायच्या आहे. डोक्यापासून ते पायापासून असं तीन तीन वेळा ओवाळून घ्यायच्या. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी वस्तू ही वापरायची आहे. एका व्यक्तीवरून ओवाळून झाल्यानंतर त्या वस्तू एका प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत आणि असं करत करत सगळ्या घरातील व्यक्तींवरून ह्या ओवाळून घ्यायच्या. फक्त छोटी मुलं जी एक वर्षाच्या आतील असतील त्यांच्यावरून ओवाळून घेतलं नाही तरी चालेल. आता ह्या सर्व जमा केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला ह्या भीमसेनी कापरावरती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हा भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती कालभैरवाष्टक लावून देऊ शकता. हा उपाय करत असताना आपल्या घराच्या खिडक्या आणि मुख्य प्रवेशद्वार शक्य असेल तर उघडं ठेवावं, नसेल तर मग सेफ्टी डोअर लावलं तरीही चालेल. आता त्यानंतर हे मातीचं भांडं उचलायचं. देवघरासमोर आपण हा उपाय केलेला आहे. देवघरावरून आपण हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवत असताना shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा किंवा कालभैरवाष्टकचं पठण किंवा श्रवण तुम्हाला करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांवरून थोडीशी पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ ओवाळून घेतले, अगदी त्याच प्रकारे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा या दोन्हीही वस्तू तीन वेळा ओवाळून घ्यायच्या आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून सुद्धा अशाच प्रकारे चिमूटभर पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ ओवाळून त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि ते मातीचं भांडं जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे. मातीचं भांडं घराबाहेर ठेवण्याचं कारण म्हणजे जी ही नकारात्मकता, जेही पितृदोष आपल्या घरामध्ये असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि घराच्या बाहेर ते निघून जातील. आता ज्यावेळेस मातीच्या भांड्यामध्ये असलेलं सर्व साहित्य जळून जाईल त्यावेळेस त्यामध्ये तयार झालेली रक्षा जी आहे त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी जे आहे ते एखाद्या झाडाच्या मुळाशी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपण जी अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती खाली पडलेली असते ती विभूती आपल्याला पिवळ्या मोहरीवरती टाकायची आहे आणि ही पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घेऊन या पिवळ्या मोहरीला अभिमंत्रित करायचं आहे. तर अभिमंत्रित करण्यासाठी एक वेळा आपल्याला कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. पठण करा किंवा श्रवण करत या पिवळ्या मोहरीला अभिमंत्रित करा आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला वल्गा सूक्तचं पठण करायचं आहे. हे दोन्हीही स्तोत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये मिळून जातील. ही जी पोथी आहे जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही ते आणू शकता आणि ही पोथी नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. वल्गा सूक्त आणि कालभैरव अष्टक दोन्हीही स्तोत्र यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. त्यानंतर ही अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या घरामध्ये आपल्याला थोडी थोडी शिंपडायची आहे. प्रत्येक रूममध्ये थोडी थोडी ही पिवळी मोहरी टाकायची. यामुळे आपल्या घरात असलेले दोष, वास्तुदोष असतील किंवा पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील. अमावस्येच्या दिवशी करण्याचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती झाडू मारत असताना भरून घ्यायची आणि डस्टबिनमध्ये टाकायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.